असं म्हणाले होते. पण रावसाहेब दानवेंनी आज दुसरं चॅलेंज तुम्हाला दिलंय की ठीक आहे, 35 वर्ष जाऊ द्या, एक वर्ष तुम्ही काय करणार आणि एक वर्षात मी काय करणार जालनेकरांना दाखवून देऊ. हे समोर समोर चॅलेंज बोलवले तुम्हाला स्टेजवर आजपासून
ते आजपासून चॅलेंज दिलं त्यांनी. एक वर्ष.
मी ज्या दिवशी दोन आमदाराचा बाप होईल त्या दिवशी पुन्हा एकदा त्यांच्यासमोर उत्तर देईल.
आजपासून.
त्यांनी माझी बरोबरी करूच नाही, या भानगडीतच जाऊ नये त्यांनी. त्याचं कारण असं आहे, एका ज्येष्ठ नेत्याने ज्यांनी मी ज्या आदरणीय दानवे साहेबांना, आमची संस्कृती आहे की आपण कोणाचा एकेरी उल्लेख करू नये, आणि त्या दानवे साहेबांना माझी परत परत प्रार्थना विनंती राहील की आपण फार मोठ्या पदावर राहून आलात आणि फार गल्लीतल्या गोष्टी आपण जर करायला लागलात तर महाराष्ट्राच्या जनतेनेच नाही तर जालन्याच्या जनतेने सुद्धा तुम्हाला का नाकारलं पहिलं याच्यावर आत्मचिंतन करावं आणि मग चॅलेंज करत बसावं.
मग ते आता गल्लीतले नेते झाले असं तुम्हाला म्हणायचं काय मग?
100%. तुम्हाला जे उत्तर पाहिजे ते मी दिलं.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या याच्यामध्ये महाविकास आघाडी.